भुसावळात भगवान परशुराम जयंतीनिमित्त भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. भुसावळ शहरात एकोणतीस एप्रिल रोजी साजरी होणाऱ्या भगवान परशुराम जयंतीनिमित्ताने आज सत्तावीस एप्रिल रविवार रोजी जामनेर रोडवरील श्री साईबाबा मंदिरापासून सायंकाळी पाच वाजता भव्य मोटरसायकल रॅली शहरातील प्रमुख मार्गाने होऊन भगवान परशुराम यांच्या मंदिरापर्यंत काढण्यात आली. यावेळी ब्राह्मण समाजाच्या बांधवांसह महिला फेटे बांधून मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आवाज महाराष्ट्र न्यूज करता विनोद गोरदे, भुसावळ.
भगवान परशुराम, आज हमारा पहला पुष्प अर्पण हुआ भगवान परशुराम के चरणों में अ, मोटरसाइकिल रैली के रूप में। आज भगवान परशुराम जयंती की भव्य मोटरसाइकिल रैली निकाली गई। यहाँ से भगवान परशुराम के साईं बाबा मंदिर से स्टार्ट होके तापी नदी पे समाप्त होगी। और कल के दिन हमारा दूसरा पुष्प अर्पण होगा, शंभू गाथा व्याख्यान मालिका, श्री अभिजीत मुंडे पुणे के, ये हमारे वक्ते हैं, बियानी पब्लिक स्कूल में कल शाम सात बजे। मैं पूरी भुसावल वासियों से प्रार्थना करूंगा कि सहकुटुंब सहपरिवार इस व्याख्यान माला में जरूर जरूर आए। जय भगवान परशुराम।
भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त तीन दिवसीय जे कार्यक्रम आयोजित केले आहे त्यातला पहिलं पुष्प म्हणजे भव्य मोटरसायकल रॅली आज साईबाबा मंदिरापासून परशुराम मंदिर तापी नदीजवळच्या ती निघत आहे. उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी शंभू गाथा, छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्याची जी गाथा आहे, कधीही न समजलेले संभाजी उद्या आपल्याला समजणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या व्याख्यानमालेला सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने बियाणी पब्लिक स्कूलच्या ग्राउंडवर संध्याकाळी सात ते नऊ या वेळामध्ये उपस्थित राहावे. संभाजी महाराज काय होते हे प्रसिद्ध व्याख्याते अभिजित मुंडे, प्रसिद्ध वक्ते कवी अभिजित मुंडे आपल्याला सांगणार आहे तिथे. त्यामुळे मी सर्व समाज बांधवांना, सर्व भुसावळकरवासियांना आणि जिल्हावासियांना आव्हान करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने अठ्ठावीस तारखेला हजर राहावे आणि व्याख्यानाचा लाभ घ्यावा, आस्वाद घ्यावा. एकोणतीस तारखेला भव्य शोभायात्रा भुसावळ शहरामध्ये अष्टभुजा मंदिरापासून निघेल. तर एकोणतीस तारखेला सर्व भुसावळ समाज बांधवांनी, भुसावळमधील समाज बांधवांनी आणि भुसावळकरवासियांनी शोभायात्रेला सुद्धा हजर राहावे.